की त्यांच्या पाठीमागे जातील.
आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत, बेमुदत उपोषणाला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या मागण्या आहेत की सरकारनं जे मानधनवाढीचं आश्वासन दिलं होतं, पाच हजार मानधनवाढ करतो म्हणून, ते आश्वासन बी सरकारनं पूर्ण करावं.
माझे एवढे दोन शब्द बोलून माझं भाषण इथं थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रॅज्युटी आणि पेन्शनचा सुद्धा जी आर जो रखडलेला आहे तो काढावा. या मागण्यांना घेऊन आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहे. काल तेवीस सप्टेंबरपासून हे उपोषण सुरू झालेले आहे आझाद मैदान येथे आणि कृती समितीच्या वतीनं होत आहे. या ठिकाणी बेचाळीस महिलांनी उपोषणाला काल भाग घेतला.
भगिनींनो, जरा एक लक्ष द्या, इकडं लक्ष द्या.
रात्री मोठा पाऊस आला या ठिकाणी.
आपलं कालपासून आंदोलन सुरू आहे.
अंदाज नसल्यामुळं, पावसाचा अंदाज नसल्यामुळं ज्या ज्या ठिकाणी आम्ही आता इथं आहोत तर मोठं पाण्याचं साचलं होतं, वरून पाणी पडत होतं, सगळीकडून पाणी येत होतं, खाली बसायला जागा नव्हती, व बस इथं पाणी तुंबलेलं होतं.
हे आंदोलन तीन स्तरीय आहे, जरा लक्ष द्या. पहिलं, मंचावरती प्रमुख उपोषणकर्ते बसलेले आहेत.
त्यामुळे रात्रभर महिलांनी अक्षरशः खुर्चीवर बसून जागून काढली.
त्यांना सपोर्ट करण्यासाठी चोवीस तास साखळी उपोषण त्या ठिकाणी सुरू आहे.
महिलांचं खूप हाल झालं, पण महिला हिंमत नाही हरल्या.
ते खाली बसलेले आहेत आणि या दोघांनाही प्रोत्साहन देण्यासाठी
मध्येच पोलिसांना वाटलं की या महिलांना हाकलावं इथून, आणि म्हणून पोलिसांनी सुद्धा दबाव टाकण्याचा प्रयत्न केला मैदान खाली करण्यासाठी, पण महिलांनी ते धुडकावून लावलं आणि आपल्या उपोषणावर ठाम राहिल्या.
महाराष्ट्रातून ज्या काही कार्यकर्त्या मदतनीस या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आल्या आहेत, त्या समोर बसलेल्या आहेत.
आणि थोडंसंही पावसानं किंवा पोलिसांच्या दबावाला थोडंसंही बळी न पडता किंवा पावसाच्या या संकटाला न घाबरता महिला आपल्या उपोषणावर ठाम राहिल्या.
म्हणजे त्या प्रोत्साहन देण्यासाठी आल्या आहेत. त्या उपोषणामध्ये सहभागी नाहीत, परंतु उपोषण जे करत आहेत त्यांचं मनोबल उंचावण्याचं ते कार्य करत आहेत.
त्यांनी किंचितही जागा सोडली नाही. आणि या सगळ्या महिला या उपोषणाला बसल्या.
आणि म्हणून आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
सरकारला आमची एकच मागणी आहे या सगळ्या महिलांच्या वतीनं की तुम्ही कितीही दबावाचा प्रयत्न केला, कितीही संकट आली तर आम्ही या ठिकाणी उठणार नाही आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय, आणि ताबडतोब आपल्या मागण्या पूर्ण करावी.
प्रमुख उपोषणकर्ते मंचावरती विराजमान आहे. आता आजच्या साखळी उपोषणामध्ये ज्या महिलांनी सहभाग
आपण काला काली साडी परिधान करून जावं, आम्ही यायला तयार आहोत. आयसीडीएसच्या मुख्य सेविकाला सांगायचं, प्रकल्प अधिकाऱ्याला सांगायचं, आम्ही येऊ, पण आम्ही तसं येणार नाहीत. आम्ही काला गणवेश घालून निषेध करण्याच्या हेतूने आम्ही येणार मंत्र्यांसमोर. अशा पद्धतीने जायला पाहिजे. तर.
या जगावर आहे भारी नारी म्हणे मी नारी, या जगावर आहे भारी, रूप सावित्रीचा धारी, तर सगळ्या महिला शिक्षणाच्या घडवी. नारी म्हणे मी नारी, या जगावर आहे भारी, नारी म्हणे मी नारी, या जगावर आहे भारी, रूप कल्पना चावलाचा दाखवी, तर चंद्रावर चंद्राची घाट खेळवी.
या ठिकाणी प्रतिभा पाटील बुलढाणा या मनोगत व्यक्त.
आता सरांनी नारे दिले तर तुम्हाला वाटलं का तुम्ही सरांचा एवढा आवाज आहे म्हणून? मग आपण कशासाठी आलो? आपला आवाज कसा पाहिजे? आणि आपल्याला दोन हात दिलेले आहे, दोन्ही हात वर करायचे ना. आपण आपला आवाज पोहोचला पाहिजे. नाही कम से कम इथपर्यंत तर पोलिसांपर्यंत तर पोहोचू द्या. अंगणवाडी कर्मचारी संघटनेचा, कृती समितीचा, हम सब हम एक है. आवाज दो, आवाज दो. हम भारत की नारी है, नहीं चिंगारी है. हम भारत की नारी है, नहीं चिंगारी है. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. होश में आके बात करो, बात करो, बात करो. होश में आके बात करो, बात करो, बात करो. बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. नहीं दोगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे. आवाज मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, अर्थमंत्री, अर्थमंत्री, बाल विकास मंत्री, बाल विकास मंत्री, मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, बाल विकास मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री. हम सब, हम सब, आवाज दो. मानधन आमच्या हक्काचे, ग्रॅज्युएटी आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काचे. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. हम भारत की नारी है, हम भारत की नारी है. हमसे जो टकराएगा असा कसा देत नाही. हम सब, हम सब, आवाज दो. एकच नारा, एकच नारा.